यवतमाळ जिल्ह्याच्या मारेगाव तालुक्यातील कोसारा शिवारातील नदीपात्रातून वाळू तस्करांवर महसूल प्रशासनानं कारवाई केली. या कारवाईत रेती चोरी करताना 2 ट्रॅक्टर जप्त करण्यात आले.
तालुक्यात वाळू उपसा बंदी असून अवैध वाळू उपसा आळा बसण्यासाठी तहसील प्रशासन रात्र रात्र जागून कारवाई करत आहे. परंतु कारवाईला न जुमानता संधीचा फायदा घेत वाळू तस्कर संधी साधून वाळू उपसा करत आहे. बुधवारी कोसारा शिवारातील नदीपात्रातून वाळूची चोरी करताना आढळून आले. परिणामी वाळू तस्करांच्या अफलातून मुजोऱ्या वाढतच चालल्या आहे. यामुळे प्रशासनाला हुलकावणी देत वाळू तस्करीचे षडयंत्र नित्याचेच झाले आहे. सातत्यानं महसूल विभागानं तस्करांवर आळा घालण्यासाठी कंबर कसली. यातच वाळू तस्करांच्या मुसक्या आवळण्यासाठी पारदर्शक अधिकारी तहसीलदार उत्तम निलावाड, नायब तहसीलदार गिरीश बोराडे, मंडळाधिकारी गुधाने यांनी कारवाई केली.